Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. अनिल दादा आला होता मला भेटायला यात्रेमध्ये. त्यातनं बायकोला घेऊन आला नव्हता. सो आज मला तो घेऊन आला होता बायकोला भेटवायला आणि मुलग्याला भेटवायला. ही आहे अनिलची बायको आणि हा त्याचा मुलगा. सो तो आला होता भेटायला आम्हाला. आता आता म्हटलं चला आम्ही निघालो आहे. तर तो निघत होता, तर मी त्याच्यासोबत आजऱ्याला आले, कारण व्हिडिओ अपलोड होत नाही आहेत घरामधून. सो मला येऊन आजऱ्याला अपलोड करावे लागतात. आणि शीतल्याकाला पिकअप केले अनिल दादा. अनिल दादाची मॅडम आहे.
ग बाई, आम्ही गबाळ्यासारी लोक.
चालायचंच आम्ही. आणि कुठं फॅन्सी आहे. ह्या वर्षी आमच्या शाळेतील मुलामुलींचा गेट टुगेदर करायचं आहे, म्हणजे 10वीच्या बॅचचा गेट टुगेदर करायचं आहे. त्यासाठी आम्ही जागा बघत होतो आणि त्यासाठीच मी, अनिल, शीतल आणि सूरज सगळे एकत्र जमलो होतो आणि त्यासाठीच आम्ही जमलो होतो. तर आम्ही म्हटलं चला हॉटेलमध्ये जाऊ, थोडंसं खाऊ पिऊन येऊ.
नाश्ता करता.
ऊन लागलं.
सगळं मिळतं.
खायला पाहिजे ते सगळं मिळतंय. हे टाकणार.
तर मग तू बघच.
यूट्यूब चॅनल चालाय नको आमचं काय. तर मंडळी, आम्ही ज्या हॉटेलमध्ये जमलो होतो त्या हॉटेलमध्ये वाटिंगी शाळेतील काही मुलांचा गेट टुगेदर चालू होता. मला वाटतं 96ची बॅच होती ती, त्यांचा गेट टुगेदर चालू होता. त्यांचं जेवणाचं तिकडे पाठीमागे अरेंजमेंट होती. सो आम्ही एका साईडला बसून इकडे जेवत होतो सगळे. मस्त बिर्याणी मागवली होती, यम्मी बिर्याणी होती. आणि त्यानंतर मग आम्ही जेवून घरी निघालो. घरी आलो तर वाटेतच येता येता इतका भयंकर पाऊस लागला होता की घराकडे जाणं मुश्किल. मी स्टॉपवरती उतरले आणि भयंकर पाऊस चालू झाला. तर मी किरणची वाट बघत होते, किरण आला की किरणसोबत घरी जायचं म्हणून. आणि ही जी समोर दिसते तिथे सुतगिरणी आहे, यामध्ये माझा भाऊ कामाला आहे. सो मी त्याचा वेट करत होती, तो आला की घरी निघायचं. पण पावसानं धुमाकूळ घातला होता, त्यामुळं मी तिथेच अडकून राहिली.
हवा पण सुटली. काय भरोसा नाही ना, फांदी बिंदी तुटून पडली तर.
आणि झाडाखाली नाहीच थांबायचं.
नाही, मी उभा राहिलेलं झाड हल्लो सगळं.
गेला पाऊस.
जाय जाय पाऊस आहे.
गेला सगळा.
अरे पण हिच्यात ना.
तुफान पाऊस पडतोय आमच्याकडे, तुफान. कसला पाऊस पडतोय बघा, सगळं घरामध्ये पाणी पाणी पाणी. हा पाऊस, गल्लीला पाऊस.
बोट कापून दे.
दुसरं काय?
हे बोट खाली हा पाय घालते बघ.
पाऊस आला की भिजतील रे. विराजच्या कोंबड्या आमच्या विराजच्या. किती आणलायस? आणि त्यासनी खायला असं हे केले मस्त एक हे ठेवले, हे पाण्यासाठी केले. आणि इकडे पण खाद्य आहे. आणि हे आतमध्ये कोंबडे आहेत सगळे, तुरेवाले कोंबडे, गावठी ओरिजिनल. ना राहण्यासाठी असं खुराडा केलं आहे. ॲक्च्युली ते इकडे असतात, पण आता तिथं तात्पुरतं इथं केलं.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ताईच्या घरी पाणीपुरीचा बेत केला होता. सो आम्ही सगळे तिकडे पाणीपुरी खात होतो. घरच्या घरी पुऱ्या तळल्या होत्या, घरच्या घरी गोड पाणी तर बनवलं होतं आणि थोडंसं तिखट पाणी बनवलं होतं. आणि त्याच्याच पाणीपुरीची पार्टी चालू होती आणि निशांक, निधी, विराज, निशा वगैरे आम्ही सगळे मस्त ते एन्जॉय करत होतो. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मी मुलांना घेऊन थोडा राऊंड मारायला गेले होते. आमच्या गावाकडे शेतामध्ये असा रस्ता गेला आहे, त्या रस्त्याला मी घेऊन गेले. पण निशांक इतका आगाऊ झाला आहे गावाला येऊन की तो एका ठिकाणी राहतच नाही किंवा हात पकडून चालत नाही, त्याला पुढे पुढे स्वतःला चालायचं असतं. आणि आता कसा पुढे ठुमकत ठुमकत चाललेला आहे बघा, सगळ्यांच्या पुढे तो चालला आहे. हे आहे आमचं गाव आणि इथून गावातून असा मस्त असा रोड गेला आहे, छान वाटतं इथून संध्याकाळी किंवा सकाळी चालायला. हाय निशांक, हाय कर. हाय हाय. काय केलंय? टिकला बघ केवढा लागलाय सगळीकडे, शिंबू आलाय. काय गं झालं इथे? काय आलं? तू खालास? तू खालास? <laughs> वा. इथे.
हाय फ्रेंड्स.
कसं झालाय आज मन्याका स्पेशल वडापाव आहे. सो मन्याका इकडे सळसळत्या तेलात वडे सोडते. हा, हे एवढे तयार झालेत आणि एवढे, आणि इकडे या गँगने ऑलरेडी खाऊन संपवलेत.
हे मी काढलेले ना काय?
असं आहे होय? चल टाक सळसळत्या तेलात म्हणा का. बघ तुमच्या घरातल्या चकचकीत भांडी दिसायल्यात कशी कल.
आमची चकचक आहे.
ओ ग, कसा वडा होता? तू वडा खाल्ला? कसा होता वडा? एक नंबर. दाखव जरा कसं.
शैलू मामाला पाठव की.
Hi friends, welcome back to
share me.
Hi friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. आमच्या मनाकाने मस्त आज वडे बनवायचा प्लॅन केलेला आहे आणि आम्ही सगळे वडे खायला आलो आहे.
ए गावाला राहायला
यापूर्वी पण आपण वड्याचा एक व्हिडिओ बनवला होता. खूप वर्ष, 2 वर्ष झाली. हां, 2 वर्ष झाली.
अॅनिव्हर्सरी निमित्त वडापाव बनवले.
हां, कधी? तेव्हा का आता?
तेव्हा बियाणे आता.
हां, तेव्हा पण ॲनिव्हर्सरी होती. त्यानंतर त्यासाठी वडापाव बनवला होता आणि आताही ॲनिव्हर्सरीच्या निमित्त, ॲनिव्हर्सरी झालेली आहे पण त्याच्या आनंदात आम्हाला <laughs> वडापाव देते मोनाका.
घेणे हा आनंद आहे.
सो मस्त असे वडे बनतायत.
चला भेटूया.
हां, आचारी मॅडम ना, चला भेटूया आजच्या आचारी मॅडम ना. ओके,
नारळ तेल तरवायचा मच्छी बनवायचा.
असं सळसळत्या तेलात सोडायचं का नाही, साळ साळ झालं की.
पनीर भाजी कढी शाहू भाजी.
ए मग वडापावचा गाडा काढ की गो मनोका.
काढायचं आहे आजारी आता.
कवा ते
गाळा बघायला चालू आहे.
चालू आहे जागा बघायला.
आता नवीन गाड्या झाल्यात की.
आय कसे टमटमीत वडे फुगलेत बघा.
आणि इथं दुकान बुकिंग आहे.
ए लास्ट टाइम वडा खायला आले, परत वडे घरात करणार.
तीच करून वाढणार आहे म्हणा आम्हाला. परत सांग की तू, परत तीच वडा करून वाढणार आहे आम्हाला.
आता बोल्यावर बसेल मॅडम, आता बोल्यावर बसेल.
वर्क इन प्रोग्रेस चालू आहे.
टाकायचं, दुसरं काय नाही.
आणि ती फक्त भाजी आहे ना?
आले लसूण, कांदा, मिरची.
कवा करणार
ट्राय करायचं, बिघडलं तर बिघडून दे, आहे का नाही?
रेसिपी विचार. बरं, आता वडापावची टेस्ट मॅडम करणार आहे आणि कसा झालाय ते सांगणार आहे. ओके.
बाहेर डो कुठं डो?
आई कसा झालाय?
तू नको ठेवायचं मुला ग मी
आईच्या तोंडाला चव आलेली आहे. तापामुळे काय चव गेली होती, त्यामुळे आता चव आलेली आहे. एक नंबर. बरी कधी होणार?
आता उद्याला.
<laughs> वडापाव खाऊ. मॅडम वडापाव बनवते. हां, सुनबाई केलेला वडा कसा आहे? छान आहे. आधी खा तरी. <laughs> यम्मी झालाय ना? मनोकाला सांगा सगळ्यांनी, यम्मी झालाय. मी 2-3 खाले.
तिकडे तिकडे दे की ग.
बापू बापू टोपी घालणार. हा हा, एक नंबर. जरा मनोका तेल राहायलंय का नाही जरा?
छान छान.
खायच्या आधी छान झालाय काय?
झाला मगाशी.
अगोदर खाल्लाय काय? होय. आणि ह्याला काय नाही, एक ओढणी घेतली आणि हे करायला चाललंय. ए बरं, तो फणस पिकलाय.
त्याच्यावर डोळा नको तुमचा. युट्यूब चॅनलचा डोळा तिकडे नको.
जरा तिखट कमी झाले का नाही?
मी चटणी मारली.
काय चाललेलं आहे एकदम वडापाव बनवून बनवून मॅडम घामाघूम झालेले आहे. मध्ये मध्ये
देवाची माणसं येत नाहीत घरात.
देवाची नव्हती, देवाची गाडी गेली.
देवाची झाली.
तुम्ही परमानात चला उद उद म्हणा.
उद गाई उद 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 म्हणा ग, गाडी आली त्यांची, तिच्या युट्यूबला जातोय. उद गाई उद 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 गाई उद.
हे धर ग, मी पाया पडते. आज आमच्या गावातील काही लोक यल्लामा देवीकडे गेले होते आणि तिकडून आले होते, तर त्यांच्या सगळ्यांनी नमस्कार वगैरे घेतला आणि आशीर्वाद घेतला. कारण असं बाहेरून येताना जाताना सगळे जे देवावरून येतात त्यांना सगळेच नमस्कार करतात आणि सगळे जाऊन आले होते. किरण पण जाऊन आला होता, सो मी त्यांना नमस्कार केला.
नाच ग गोमा, कशी मी नाचू, नाच ग गोमा, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा सोनं मिळाला, नदी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग गोमा, कशी मी नाचू. पाळणा पाळणा हे पाळणा
ते पाळणा म्हणा, त्याला घेवा, त्याला घेवा.
असं घ्या, असं घ्या. मला
एक नाही, पहिल्या दिवशी जन्मलो.
जय जय तागडी, जय जगता.